नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो बाहेर फिरायला. इथं सीताफळाची झाडं भरपूर आहेत. चला तर आज सीताफळ आहेत का बघूया झाडाला. हे असं आहे शेत, हे शेतातील रोड. हे भुईमुगाच्या शेंगा, अजून शेंगा आले नाहीत. हे बघा,
वाघ्याचा काय म्हणते ते?
हा बघा, हा घेवडा, हे घेवड्या शेंगा आलेल्या आहेत आता.
कसलं आहे?
हे बघा, हे घेवडा आता काढाय आलाय. हे बघा, हे काय आहे सांगा मला. हे बघा चिंचा, हे चिंचाचं झाड. हे बघा मित्रांनो, सीताफळाची झाडं, हे सीताफळ आलेले आहेत. हो, हे बघा सीताफळ. इकडं मोर पण भरपूर आहेत. मोराचं पीस बघू आज भेटले तर आपल्याला. हे शोचं झाड आहे. कसं वाटतं मित्रांनो एकदम. हे बघा मित्रांनो, भुईमुगाच्या शेंगाचं एक आणले काढून, शेंगा आलेले आहेत. हे बघा, एवढं मोठं झाड झाले. आत्ता तुम्हाला दाखवलं होतं त्या झाडाचं हे.
चाकू घेऊन आले.
हे बघा, हे शोचं झाड आहे. मोराचे दोन पिसारे पण गावलेले आपल्याला. हे बघा,
मामा कापायला शेंगदाणे.
हे दोन पिसारे गावले मोराचे आपल्याला आत्ता. हे बघा, छान आहेत ना. हे बघा, सीताफळ तोडलाय. हे बघा, तोडताय बघा. हे बघा सीताफळ. हे बघा ऊसाचं शेत.
त्याच्या हाताला धराय आले वाडा धावत.
चला आता आपण मोर बघूया, दिसला तर ठीक आहे. पिसार तर भेटलं दोन, मोर दिसतोय का बघूया. चला तर मग पुढं पुढं जाऊया. हे रामफळाचं झाड आहे. रामफळ नाही वाटत याला.
सीताफळ हो, रामफळ आहे.
हे बघा, हे रामफळाचं झाड आहे, पण याला रामफळ आलेलं नाही आहे. छोटंसं आलं एकदम, ते पण दिसत नाही. पुढं आहे का बघू आपण.
मित्रांनो, ह्या ठिकाणी कुठंतरी मोराचा आवाज येतोय, पण दिसत नाही येतो। हे बघा, इथंच कुठंतरी, एवढ्या एरियातच कुठंतरी आवाज येतोय। थोडंसं पुढं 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 जाऊया आपण, बघूया दिसतोय का। चला तर मग आपल्याला पण आवाज न करता जावं लागणार हळूहळू, आणि इथंच कुठंतरी, कारण आवाज ऐकला तर तो पण पळून जाईल। हे बघा पाठीमागं कसं दिसते हिरवगार पावसामुळे सगळं। हे बघा, हे बघा मित्रांनो, बघा ह्या इथंच आला होता तो ओढून, कुठे गेला आतमध्ये उसात गेला तो। पलीकडल्या साईडला जाऊन बघूया। तर मित्रांनो, भरपूर फिरलो पण मोर काय दिसला नाही। हे दोन जे पाठीमागे पिसार आहेत तेवढे भेटले। भरपूर फिरलो पण मोर काय दिसला नाही मला पण। चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा। भेटू आपण असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय।